आमच्या जनहित न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
अनंत फाउंडेशनच्या वतीने क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले जयंतीनिमित्त अनाथ व बेघर आणि अंध मुलामुलींना एक हात मदतीचा. अनंत फाउंडेशनच्या वतीने दिनांक दहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले जयंतीनिमित्त अनाथ व बेघर आणि अंध मुलामुलींना पावभाजी वाटप करण्यात आले. यासाठी अन्नदाता राहुल पगारे यांनी योगदान दिले. तसेच अनंत फाउंडेशनचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते आणि भटके विमुक्त समाजातील संस्थांचे संस्थापक अध्यक्ष सुंदर डांगे यांनी राहुल पगारे यांना संस्थेचे प्रमाणपत्र देऊन त्यांचे स्वागत केले. आणि त्यांच्यासोबत किरण गुप्ता व जाधवताई यांनाही प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले. तसेच अनंत फाउंडेशनचे संस्थापक नितीन घोक्षे व माजी नगरसेविका संघजा मेश्राम व सर्व पदाधिकारी यांचे भटके विमुक्त समाजातील संस्थांच्या वतीने प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. या प्रसंगी संस्थापक नितीन अनंत घोक्षे, अध्यक्ष अनिकेत घोक्षे, उपाध्यक्ष प्रभा सोनवणे, सचिव संघजा मेश्राम, सहसचिव प्रभा पवार, खजिनदार राजेश गायकवाड, सभासद किशोर खरात, सोनू मठारू, अंबिया शेख, कविता भालेराव, लता पवार, रेणू खिलनानी, क्रांती घाडगावकर, सुदिना कळकुंबे, जयवंत जाधव, सुनील पवार, प्रसाद जोशी, बाळू उघडे, प्रमुख पाहुणे राहुल पगारे, सुंदर डांगे, राजेंद्र दाभाडे, रीना जाधव, तारा पगारे, आशा दाभाडे, किरण गुप्ता असे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. कॅमेरामन आबा साठेसह प्रतिनिधी बाळकृष्ण उर्फ आदित्य आल्हाट, जनहित न्यूज महाराष्ट्र, बदलापूर.
मी संघजा भुजंग मेश्राम, मी अंबरनाथची माजी नगरसेविका आणि ह्या संस्थेची पदाधिकारी आहे आणि माझ्या मी पण अनेक एन जी ओंशी कनेक्टेड आहे. तर मी विचार केला, चला ह्या एन जी ओशी कनेक्ट होऊन यांना आपल्या ज्ञानाचा, आपल्या माहितीचा काय जो फायदा कर करून देता येईल तो मी करून देत आहे.
आणि जी माझी टीम आहे, जो आता सगळेजण आपण बघताय, तर ही टीम एवढी छान काम करते आणि सगळ्यांचा परिचय म्हणजे असा की चांगल्या ठिकाणी त्यांनी उच्च शिक्षण घेऊन उच्च पदावर नोकरीही करतात, तरी त्यांचा पगारातला एक हिस्सा, एक टक्का जरी बोललो आपण, एक हिस्सा जरी बोललो तरी ते हे आज संस्थेला संस्थेला जॉईन होऊन आज हा उपक्रम राबवत आहेत. म्हणजे आम्ही आमच्या पगारातून स्वखर्चाने हा करतोय, कुठला अजून आम्हाला निधी वगैरे नाही. आणि जर आज आपल्या माध्यमातून जर कोणी आम्हाला बघत असेल तर आम्हाला एवढं म्हणणं आहे की आपण जॉईंट होऊन आज आपण समाजासाठी सगळं मिळून काम करू.
एवढा मी संदेश सर्वांना देतो. नमस्कार.
हा, आपलं नाव आणि आपला परिचय सांगा.
अ, माझं नाव नितीन अनंत गोक्षे. मी अनंत फाउंडेशन संस्थेचा मी एक संस्थापक आहे. मी राहायला अंबरनाथ आहे. अंबरनाथ पूर्व शिवमंदिर रोड या ठिकाणी माझे काम आहे.
आज धन्यवाद द्यावा की माझ्या ज्या मायमाऊली आहेत, कालपासून ते सतत काम करत आहे हे पावभाजी बनवण्यासाठी आणि ते नुसतं बनवलं नाही तर एक जवळपास हजार बाराशे मुलांपर्यंत पोहोचवण्याचा बरेचसे आश्रम, आंबेवाडी असो, मग स सत्कर्म आश्रम असो, मग हे प्रगती विद्यालय असो, खेमाणीला आहे, असे अनेक ठिकाणी जाऊन ते वाटपही करत आहेत. तर ह्याबद्दल मी त्यांना खूप मनापासून धन्यवाद देतो. आणि ह्या सगळ्या करण्यासाठी जे राहुल पगारे साहेब आपल्याबरोबर आहेत, त्यांची ही जी संकल्पना आहे त्यासाठी मी त्यांचा धन्यवाद करतो. आणि माझ्या भटके सामाजिक संस्थेतर्फे त्यांचे जे मी मना मनापासून धन्यवाद याच्यासाठी करतो की त्यांचे कार्य खूप चांगले आहे आणि चांगलं करत राहावं. जिथं जिथं काही कमी असेल तिथं मला आवाज द्यावा. भटके सामाजिक संस्था त्यांच्या सदैव पाठीस राहील. पुन्हा मी सगळ्या आनंद अनंत फाउंडेशनचे पदाधिकारी, अधिकारी आणि सगळ्या कार्यकर्त्यांचा मनापासून धन्यवाद करतो. खास करून राहुलजी, रीना मॅडम आहेत, जाधव मॅडम आहेत, की हे बांद्र्यावर किरणजी बांद्र्यावरनं आलेले आहेत. हे राहुल तर आपले अंबरनाथचेच आहेत, पण तरी त्यांच्या विचाराने हे वाढत चाललेलं आहे. असंच वाढू द्या आणि ज्यांना ज्यांना कोणाला मदत करायची असेल तर आनंद फाउंडेशनकडं नक्की भेटावं आणि त्यांना मदत करावी ही मी.